उंडव्यातील जमीन घोटाळा प्रकरणी शीतल तेजवानीला अखेर पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत माहिती अधिकार कार्यकर्ते Vijay Kumbhare आहेत. सर, काय सांगाल, अखेर शीतल तेजवानीला जे आहे ते आता अटक करण्यात आलेली?
शीतल तेजवानीला अटक झाली एक चांगली गोष्ट असली तरी ज्या पद्धतीने ज्या वेळेला ही अटक झालेली आहे त्या गोष्टी मात्र थोड्याशा संशयाला वाव देतात. याचं कारण असं आहे की आता 2-3 दिवसामध्ये विधानसभेचं अधिवेशन चालू होईल आणि त्या काळामध्ये काही गोंधळ व्हायला नको, शासनाने काही केलं असं वाटायला नको म्हणून ही अटक केली असावी अशी शंका घ्यायला जागा आहे. कारण शीतल तेजवानी हे काही Maharashtra ला नवीन प्रकरण नाही, यापूर्वी अनेक गुन्हे आहेत, आत्ताही 2 गुन्हे आहेत. असं असतानाही तिला वारंवार अटक करण्यासाठी टाळाटाळ केली जात होती. अगदी त्याच्यासाठी जी काही सचिवांची समिती नेमली तिने सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे यातल्या लोकांना 4 तारखेला बोलवलं आहे. त्या समितीची मुदत 6 तारखेला संपते. आता काय अटक केल्यानंतर ती त्या समितीसमोर हजर होईल असं वाटत नाही आणि केलं तरी ती काही आता डॉक्युमेंट इकडं आहेत तिकडे आहेत वरून काही करून ती वेळ काढू शकते. त्यामुळे आत्ता तरी या अटकेबद्दल फारसं काही खुश व्हावं अशातली काही गोष्ट नाही. परंतु जर पोलिसांनी सखोल चौकशी केली, आता चालू असलेले गुन्हे, यापूर्वी झालेले गुन्हे या सगळ्यांचा तपास केला आणि खरंच मुळापर्यंत गेले आणि सगळ्यांना अटक झाली ताबडतोब, तर म्हणता येईल की पोलीस योग्य पद्धतीने पुढे जात आहेत. अन्यथा हे एक डोळ्यात टाकलेली धुळफेक असंच त्याला म्हणता येईल.
आता शीतल तेजवानीला यात अटक झालेली आहे, त्यामध्ये आता मोठे मासे पाहिले गेले तर उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र असतील पार्थ पवार, त्याचप्रमाणे दिग्विजय पाटील यांच्यापर्यंत ही सुई येऊ शकते का अटकेची?
सुई आलीच पाहिजे, येऊ शकते प्रश्न नाही आहे. कारण एका कंपनीचा एक डायरेक्टर येतो, त्याला गुन्हा दाखल होतो, दुसऱ्यावर होत नाही, हे काही कुठल्याही कायद्यामध्ये बसत नाही. परंतु आता त्यांनी काय वकिलांची फौज बरोबर ठेवलेली आहे, शिवाय त्यांचं राजकीय वजन आहेच. अशा स्थितीमध्ये पोलीस किती शिताफीने याचा तपास करतात हेही बघणं महत्त्वाचं राहील. कारण याच्यामध्ये जे अडकलेले आहेत ते काही किरकोळ लोक नाहीत, म्हणजे खरं तर कायद्यासमोर ते समान असले पाहिजेत. परंतु आत्तापर्यंत पोलिसांचं आणि एकूणच सगळं या वर झालेली कारवाई पाहता ते कायद्या समान ते समान नाही तर त्यांचं काहीतरी वेगळंच त्यांना ट्रीटमेंट दिली जाते असं याच्यामध्ये नक्की दिसून येतंय.
नक्कीच आपण पाहिलं तर शीतल तेजवानीला अटक केली असली तरी या ठिकाणी आता संशयाची सोय असेल किंवा तपासाचा धागा जो आहे तो आता पार्थ पवार असेल किंवा दिग्विजय पाटील यांच्याकडे जातो का, आता हेच पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं राहणार आहे. Ranjit Jadhav, TV9 Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.